Mumbai महानगरपालिकेतील सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे वॉर्ड क्रमांक पंच्याण्णवमध्ये. या ठिकाणी मातोश्रीच्या अंगणामध्येच बंडखोरी झालेली पाहायला मिळते आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचे बंडखोर उमेदवार जे आहेत चंद्रशेखर वायंगणकर हे आपल्यासोबत आहेत. नुकतेच त्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळाचं दर्शन देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. सर, काय सांगाल, दर्शन देखील घेतलेलं आहे, तुमच्यासोबत या ठिकाणी शिवसे शिवसैनिक पण होते, शाखा प्रमुख पण होते, कसं बघताय लढतीकडे, काय सांगाल?
अ, सर, अगोदर जे तुम्ही माझं जे विश्लेषण केलं की बंडखोर उमेदवार, मला थोडासा या गोष्टीवर आक्षेप आहे, कारण मी बंडखोर नाही साहेब, मी अपक्ष उमेदवार आहे. जर मी बंडखोर असतो तर मी तुम्हाला तुम्ही मला चार वर्षापूर्वी शिंदे गटात किंवा बी जे पीत कुठेतरी पाहिलं असता. मी आजही शिवसैनिक, मी कालही होतो, आजही शिवसैनिक, मी उद्याही शिवसैनिकच असणार आहे. त्यामुळे आज सकाळी म-, मला कालच चिन्ह भेटलं, माझं चिन्ह भेट आहे. तर हे माझं आद्य कर्तव्य आहे की आमचं जे दैवत आहे हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाकडे जाऊन मी नतमस्तक झालो. त्याचबरोबर आमच्या तमाम शिवसेनेच्या महासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या देखील मी अर्धपुतळ्याला मी अभिवादन केलं. माझ्यासोबत माझे शाखाप्रमुख श्री वसंत गावडे, अनेक उपशाखाप्रमुख, गटप्रमुख, कट्टर शिवसैनिक माझ्यासोबत होते. आम्ही त्या ठिकाणी जा-, गेलो आणि साहेबांचे आशीर्वाद घेतले.
बरोबर आहे. म्हणजे जसं की सर्वात हाय व्होल्टेज लढतीकडे लक्ष आहे, कारण का वांद्रे हा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा बालेकिल्ला आहे. अशामध्ये तुम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभे आहात, निवडून आलात तर नेमकी पुढची भूमिका काय असेल, काय सांगाल?
अ, बघा, मी, मी तुम्हाला आता जसं म्हटल्याप्रमाणे मी कालही शिवसैनिक होतो, आजही आहे आणि उद्याही मी शिवसैनिक असणार. त्यामुळे साहजिकच मला लोकं निवडून देतील. मी जे पाच वर्ष ऑफिशियली नगरसेवक आणि चार वर्ष मी अनऑफिशियल नगरसेवक होतो, म्हणजे निवडणुका झाल्या नाही. परंतु या नऊ वर्षामध्ये जर माझ्या विभागातली जनता मला बोलली की हा नगरसेवक कुठे गायब झाला होता, हा दिसलाच नाही आम्हाला, कोणी काम केलं गेलं नाही. आणि नगरसेवक म्हणून जे काम करायला पाहिजे म्हणजे सकाळी पाच वाजता म्हणते रात्री बारा वाजे मी सतत लोकांना उपलब्ध असतो. आज पण सकाळी मी सहा वाजता माझ्या आपला एक शिवसैनिक आहे दुसऱ्या वॉर्डमधला, त्याचे मिसेस वारले, मी सकाळी सहा वाजता मी इथे आर के हॉस्पिटलला होतो. म्हणजे आमच्या जे रक्तामध्ये जे डी एन ए शिवसेनेचं, हे आमचं डी एन ए गेले नाही, जाणारही नाही ते.
बरोबर आहे. या ठिकाणी Uddhav Thackeray सेनेचा पण उमेदवार या ठिकाणी आहे. दो दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होईल असं राजकीय गणित या ठिकाणी मानलं जातंय, पण काय वाटतं तुम्हाला, तुमचं विश्लेषण काय असेल?
नाही, मी जे पब्लिकचा रिस्पॉन्स बघतोय त्यावर मला एक गोष्ट कळते की नुकसान होणार नाही. या ठिकाणी, अ, जो उमेदवार आहे तो मीच निवडून येणार आहे. आणि मी जसं सांगितल्याप्रमाणे मी निवडून आल्यावर मी मातोश्रीवर, मी दुसऱ्या कोणत्याही पक्षा, जर दुसऱ्या पक्षाची मला ओढ असती तर मी निश्चितपणे मी चार वर्षापूर्वीच गेलो असतो. आम्हाला तर भयंकर आमिष दिलं, भयंकर, मी या ठिकाणी सांगू शकत नाही. शेवटी मी बोललो तर मला त्याचा प्रूफ द्यावा लागेल. परंतु व्हॉट्सअप कॉल होते, डायरेक्ट कॉल नव्हता ना, तर मी तुम्हाला ती रेकॉर्डिंग देखील दाखवली असती. मी घाबरत नाही कोणा, मी कट्टर शिवसैनिक आहे.
बरोबर आहे.
काय सांगाल, कारण का जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के तुमच्या मतदारसंघातली मतं ही मराठी आहेत. आज मराठीचा मुद्दा या ठिकाणी गाजतो आहे, खास करून Uddhav Thackeray सेनेकडून सुद्धा हा मुद्दा रेज केला जातो आहे.
बघा, चाळीस पंचेचाळीस पन्नास टक्के जवळजवळ आपली मराठी मतदार आहे. आणि मला वाटतं, बघा मी सांगतो, मी काम करत असताना मी जातीभेद, धर्मभेद, प्रांतभेद आणि पक्षभेद मी कधी मानला मानला नाही. हिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी जी आम्हाला शिकवण दिली होती की आपल्या शाखेत जो माणूस येईल त्याची कामं व्हायला पाहिजे, त्यामुळे मी प्रत्येकाचं काम केलेलं आहे. आणि विकास आणि मी जो गेल्या नऊ वर्षात केलेलं काम, माझं जे लोकांचं जे असलेलं जनसंपर्क, ह्या जोरावरच मी मतं मागतोय. आणि मला निश्चितपणे वाटतं, मी साहेब हाय प्रोफाईल नाही, मी लो प्रोफाईल माणूस आहे. लोकात असताना मी माझी अँटॉ घेऊन आपले ॲक्टिवा वगैरे मी लोकांसोबत असतो. माझ्याकडे मी अनेक लोकं माझ्याशी संपर्क करतात आणि मी नेहमी, तुम्ही माझा मस्टर खोलून बघा, डेली डेली माझी शाखेमध्ये सही आहे. माझ्या वॉर्डात तीन शाखा आहेत, तिन्ही शाखेमध्ये माझी डेली सही असते माझी.
अदृश्य शक्तींचा हात तुमच्यासोबत असेल का?
अदृश्य शक्ती मी तुम्हाला म्हणू शकत नाही, परंतु जनशक्ती जी आहे ती साहेब माझ्यासोबत आहे, धनशक्ती माझ्यासोबत नाही आहे.
नक्कीच. हे होते Chandrashekhar Waingankar. आपला विजय हा नक्की असेल आणि विजय झाला तरी पण आपण Uddhav Thackeray सेनेकडेच या ठिकाणी परत जाणार असल्याची कबुली या ठिकाणी दिलेली पाहायला मिळते आहे. कॅमेरामन नागनाथसह मी मनोज लेले, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.